सगळं सगळं कर्ज काय झाले रात्री काल बैठक झाली त्याच्यामध्ये त्या बैठकीमध्ये बजेट थकबाकीदार आहेत त्यांचं माफ करू काही त्रास झाले ज्यावेळेस होणारे सहदेव अहमदपूर येथून विधान भवनाकडे शेतकऱ्याच्या विविध मागण्याच्या संदर्भात विधानभवनाकडे जात आहे पाय चाललं हो एकटाच चाललं कसं आहे या राजकारणातल्या लोकांनी समाजकारण किंवा शेतकऱ्याच्या बाबतीत कोणताही निर्णय घ्यायचं म्हणलं की त्याचं राजकारण सुरू केलेलं आहे शेतकऱ्याला काही दोन पैसे द्यायचे म्हणलं शेतकऱ्याचं हक्काचं घामाचं दाम द्यायचं म्हणलं की ते द्यायला तयार नाहीत आता परवाच विधानसभेच्या निवडणुकात त्यांनी घोषणा त पाऊस केला त्याच्या अगोदर त्यांनी एक रुपयाचा विमा चालू केला त्याच्या अगोदर त्यांनी आठ हजाराची नुकसान भरपाई जी होती ती तेरा हजार पाचशे केली एक रुपयाच्या पीक विम्याचा निर्णय माघारी घेतला त्याच्यानंतर ते तेरा हजार पाचशे ची मदत आठ हजार पाचशे वर आणून ठेवली आणि विम्याच्या बाबतीत जे वर्षभरामध्ये आपल्याला सतरा ट्रिगर होते ते सुद्धा बंद केलेले आहेत म्हणजे डायरेक्ट कापणी प्रयोगाच्या आधारावर आपल्याला विमा मिळणार म्हणजे त्याचं काय ते सदा क म्हणजे कंपनीच्याच भल्याचे निर्णय आजपर्यंत दोन हजार एकोणीस पासून कापणी प्रयोगाच्या आधारावर एकाही शेतकऱ्याला विमा मिळाला नाही एक ते जे नांगर घेऊन चालला हा पाठीमा काय हा ते काय झालं ते परवा आमच्या हडोळती मध्ये एक शेतकरी दाम्पत्य सत्तर वर्षाचा म्हातारा माणूस आणि त्याची पत्नी दोघे जण मिळून खांद्याला जो अडकवून दुंडे आणत होते तो फोटो जो व्हायरल व्हिडिओ व्हायरल झाला आणि विधान भवनात चर्चा झाली की बाबा एका शेतकऱ्यानं म्हणजे स्वतःच्या खांद्यावर जू घेऊन नांगर ओढला ते दुंडे आणले तर त्याला मदत करायला पाहिजे सहकार मंत्री कृषी मंत्री यांनी त्याला फोन केले आणि तुमचं कर्ज कर्ज माफ करून मी त्यावेळेस एक विचार प्रश्न सोशल मीडियावर विचारला की बर प्रत्येक शेतकरी शेतकरी जर खांद्यावर नांगर घेऊन ओढणार असेल आणि हे सरकार जर त्याला कर्ज माफ करणार असेल तर मीच विधान भवनावर नांगर घेऊन येतो म्हणून मी या ठिकाणी निघालोय you <laughs>